कहा.
आणि काही वेळापूर्वीच आपल्या हाती बातमी आली होती की इंडो पाकिस्तान बँडच्या पत्रकार परिषदेमध्ये शिवसैनिकांनी जबरदस्त गोंधळ घातला, त्याचीच दृश्य आपण आता पाहतोय. मुंबईच्या पत्रकार संघामध्ये ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती आणि या पत्रकार परिषदेच्या दरम्यानच शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. पाकिस्तानी कलाकारांना विरोध दर्शवत त्यांना प्रेस कॉन्फरन्स बाहेर काढण्याचा सुद्धा प्रयत्न काही शिवसैनिकांनी यावेळेला केला. भारत पाकिस्तानच्या संयुक्त बँडला शिवसेनेनं आपला विरोध दर्शवलेला आहे आणि ज्या वेळेला याच अनुषंगाने पत्रकार परिषद मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये सुरू होती त्याच वेळेला जोरदार घोषणाबाजी करत शिवसैनिक आत शिरले आणि त्यांनी या कलाकारांना बाहेर काढण्याचाही प्रयत्न केला. पुन्हा एकदा अमेय राणे आपल्यासोबत आहेत. अमेय, काय पाहायला मिळतंय?
ज्ञानदा, अजूनही शिवसैनिक इथून बाहेर पडण्यास तयार नाहीयेत. प्रेस क्लबचे जे गेट आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. पोलिसांनी इथे कडा पहारा केलेला आहे, कड केलेला आहे. जे प्रेस क्लबचे मेंबर्स नाहीयेत त्यांच्या व्यतिरिक्त कुणालाही आतमध्ये प्रवेश दिला जात नाही. मात्र आधीपासून जे शिवसैनिक आतमध्ये घुसलेले आहेत ते अजूनही प्रेस क्लबमध्ये आहेत. जे सभागृह आहे जिथे ही प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली होती तिथं काही पाकिस्तानी कलाकार अजूनही आतमध्ये बंद आहेत.
हम्म
त्यांनाही पोलीस आतमधून बाहेर सोडत नाहीयेत. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा प्रयत्न आहे. ज्ञानदा
पोलीस बंदोबस्त एकंदरीत कसा आहे, कारण हा खूप गर्दीचा परिसर मानला जातो.
ज्ञानदा हा जो प्रोटेस्ट किंवा हा जो विरोध आहे तो पूर्णपणे पूर्ण पूर्वनियोजित होता, याची कल्पना होती पोलिसांना.
हम्म
त्यामुळे पोलिसांनी आधीच इथं एक कुमक ठेवलेली होती, त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाहीये. ज्या क्षणी शिवसैनिकांनी आतमध्ये घुसण्यास सुरुवात केली तेव्हा पोलिसांनी लागलीच त्यांच्या पाठोपाठ किंवा काही जण त्यांच्या आधीच गेटवर दाखल झाले होते आणि त्यांनी शिवसैनिकांना मोठ्या संख्येनं आतमध्ये घुसण्यापासून रोखलंय. ज्ञानदा
अमेय, त्याचबरोबर कोणाच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन छेडलं जात आहे?
ज्ञानदा शिवसेनेच्या वतीने इथं कोणताही मोठा नेता उपस्थित नाहीये. मात्र शिवसैनिकांनी भगवे झेंडे आणि जी शिवसैनिकांची एक शिवसेनेची जी एक स्टाईल मानली जाते त्या प्रकारचा हा विरोध आहे आणि मोठ्या संख्येनं इथं महिला कार्यकर्ता देखील आहे ज्यांना आता गेटवरच पोलिसांतर्फे अडवण्यात आलंय. ज्ञानदा.
अमेय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर मुंबईमध्ये इंडो पाक बँडच्या पत्रकार परिषदेमध्ये मोठा गोंधळ पाहायला मिळाला. शिवसेनेचे कार्यकर्ते हातामध्ये भगवे झेंडे घेत अचानक आत शिरले. ते या पत्रकार परिषदेमध्ये आपला विरोध दर्शवणार आहे याची कल्पना आधीपासूनच पोलिसांना होती. पोलिसांनी त्या अनुषंगाने बंदोबस्तही ठेवलेला होता, परंतु काहीसं गोंधळाचं वातावरण अजूनही पाहायला मिळतंय. पाकिस्तानी कलाकारांना विरोध दर्शवत जोरदार घोषणाबाजी करत शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते या पत्रकार परिषदेमध्ये शिरले आहेत.
पाकिस्तान सरहद पे हमारे जो सैनिकों के मुंडी काट के पाकिस्तान सैनिक लेके जा रहे हैं, उधर कुछ का ध्यान नहीं है, पर हमारे मुंबई में जो पाकिस्तान का गायक आया हुआ है उसको हम किधर भी कार्यक्रम करने देंगे नहीं।
पाकिस्तानच्या भारताविरोधी भूमिकेचा निषेध करत शिवसैनिकांनी या पत्रकार परिषदेमध्ये घुसून पाकिस्तानी कलाकारांना त्यांची कला भारतात सादर करू देणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतला आणि त्याच अनुषंगानं त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये घुसून या कलाकारांना बाहेर काढण्याचाही प्रयत्न केला. जोरदार घोषणाबाजी आणि जोरदार गोंधळ पाहायला मिळाला. इंडो पाक बँडच्या पत्रकार परिषदेमध्ये शिवसेनेचा या संयुक्त बँड पथकाला विरोध आहे. पाकिस्तानी कलाकारांना भारतात प्रवेश देणार नाही, त्यांना आपली कला इथे सादर करता येणार नाही असं म्हणत शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे, मोठा गोंधळ घातलाय. परंतु शिवसेनेचा कोणताही बडा नेता किंवा पदाधिकारी या आंदोलनाचं नेतृत्व करत असताना पाहायला मिळत नाहीये. पाकिस्तानी कलाकारांना विरोध दर्शवण्यासाठी शिवसैनिकांनी मोठी घोषणाबाजी केली आणि याच दरम्यान शिवसैनिकांनी इथल्या कलाकारांना, जे पाकिस्तानी कलाकार आहेत, त्यांना बाहेर काढण्याचाही प्रयत्न केला. पोलिसांना या संपूर्ण प्रकाराची आधीपासून कल्पना होती, तसा इशारा देण्यात आलेला होता की शिवसैनिक ही पत्रकार परिषद उधळून लावू शकतात आणि म्हणूनच पोलिसांनीही आधीपासून मोठा फौजफाटा तैनात ठेवलेला होता. तरी सुद्धा कार्यकर्त्यांना रोखण्यात पोलिसांना काहीसं अपयश आल्याचं चित्रही पाहायला मिळत आहे. जोरदार घोषणाबाजी शिवसैनिकांची. पाकिस्तान सातत्यानं भारताविरोधी भूमिका घेते आणि तीच भूमिका न पटणारी आहे, यामुळे पाकिस्तानच्या कलाकारांना भारतात आपली कला सादर करता येणार नाही असं म्हणतायत शिवसैनिक. हा अशा प्रकारचा कदाचित पहिलाच प्रकल्प राबवला जात असावा. मिकाल हसन बँड असं या बँडचं नाव आहे. यामध्ये पाकिस्तानचे आणि भारताचे दोनही देशांचे कलाकार एकत्रपणे काम करतील. दोनही देशांमधलं संगीत अधिक समृद्ध व्हावं, ते एकमेकांनी समजून घ्यावं या अनुषंगानं या बँडची स्थापना करण्यात आली आणि याच मुद्द्यावरती पत्रकार परिषद आयोजित केलेली असताना शिवसैनिकांनी या पत्रकार परिषदेमध्ये जोरदार गोंधळ घातल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
मुंबईमध्ये इंडो पाक बँडच्या पत्रकार परिषदेमध्ये शिवसैनिकांचा जबरदस्त गोंधळ पाहायला मिळतोय. पाकिस्तानी कलाकारांच्या विरोधात घोषणाबाजी करत शिवसैनिक या पत्रकार परिषदेमध्ये घुसले आणि त्यांनी या कलाकारांना बाहेर काढण्याचाही प्रयत्न केला. परंतु या संपूर्ण आंदोलनाचं नेतृत्व शिवसेनेचा कोणीही मोठा नेता किंवा बडा पदाधिकारी करताना पाहायला मिळत नाहीये. पाकिस्तान मुर्दाबाद अशा आशयाचे फलक आणि भगवे झेंडे घेत शिवसैनिकांनी या पत्रकार परिषदेमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. पोलिसांना या आंदोलनाची कल्पना असल्यामुळे त्यांनी या आंदोलकांना वेळीच रोखण्याचा प्रयत्न केलेला असला तरी सुद्धा परिस्थिती अजूनही थोडीशी हाताबाहेर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मोठ्या संख्येनं शिवसैनिक इथे उपस्थित आहेत. पाकिस्तानच्या कलाकारांना त्यांची कला भारतात मुंबईमध्ये सादर करू दिली जाणार नाही अशी भूमिका घेत शिवसैनिक आक्रमक झाल्याचं चित्र मुंबईच्या प्रेस क्लबच्या बाहेर पाहायला मिळत आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त असून सुद्धा शिवसैनिकांची जबरदस्त घोषणाबाजी आणि गोंधळ या पत्रकार परिषदेमध्ये पाहायला मिळतोय. पाकिस्तान आणि भारत या दोन्ही देशांच्या माध्यमातून एका बँडची स्थापना करण्यात आलेली आहे. इंडो पाक संयुक्त बँड आहे हा आणि याच बँडला विरोध दर्शवत शिवसैनिकांनी आज जोरदार घोषणाबाजी करत प्रेस क्लबमध्ये प्रवेश केला.
मुलो आम्ही पाकिस्तानचा जो गायक आहे आम्हाला पाकिस्तान गरज नाहीये. जो पाकिस्तानचा गायक या ठिकाणी आम्हाला आंदोलकाचे एकच हे आहे की जो पाकिस्तानचा गायक आहे निकाल हसन, त्यांनी मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बँड रॉकस्टार हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याला आमचा विरोध आहे. त्याचा कार्यक्रम मुंबईत
काय म्हणणं आहे? आज कोणाची प्रेस कॉन्फरन्स होती?
जो निकाल हसन जो पाकिस्तानी रॉक बँड स्टार इथे आलेला आहे, त्यांचा एक इथे प्रेस कॉन्फरन्स होती की मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तो रॉक बँडचा आयोजन करणार होता, पण त्या रॉक बँडला आणि त्या निकाल हसनला आमचा पूर्ण विरोध आहे. मुंबईमध्ये कुठेही त्या पाकिस्तान गायकाला आम्ही कार्यक्रम करून देणार नाही, देणार नाही, देणार नाही.
माझं नाव संतोष वीर, शिवसेना शाखा प्रमुख.
आता काय तुम्ही त्याला अ, ब- भेटलात की त्याची प्रेस कॉन्फरन्स उधळून लावली?
त्याची प्रेस कॉन्फरन्स चालू होती, ती आम्ही उधळून लावलेली आहे, पण आम्ही मुंबईमध्ये कुठेही त्याचा कार्यक्रम होऊन देणार नाही, हा आमचा निर्धार आहे.
उधळून लावली, उधळून लावली. याचा काय कुणाचाच नाही, पाकिस्तानच्या कुठल्याच कलाकाराचा नाही.
कोणाचाच नाही होऊन देणार नाही.
या पाकिस्तानने
पाकिस्तान सरहद पे पाकिस्तान सरहद पे हमारे जो सैनिकों की मुंडी काट के पाकिस्तान सैनिक लेके जा रहे हैं, उधर कुछ का ध्यान नहीं है, पर हमारे मुंबई में जो पाकिस्तान का गायक आया हुआ है उसको हम किधर भी कार्यक्रम करने देंगे नहीं.
तर पाकिस्तानच्या गायकाला पाकिस्तानच्या कलाकारांना मुंबईत त्यांची कला सादर करू देणार नाही अशी भूमिका घेत शिवसैनिकांनी आज ही पत्रकार परिषद हाणून पाडलेली आहे. जबरदस्त गोंधळ प्रेस क्लबच्या परिसरात पाहायला मिळालेला आहे. हा पहिला बँड आहे की जो भारत आणि पाकिस्तान या दोन्ही कलाकारांना सामावून घेतोय. इंडो पॅक संयुक्त बँड हा आहे. हुसेन दलवाई आपल्या सोबत आहेत. काय म्हणाल आपण शिवसेनेच्या या सध्याच्या भूमिकेसंदर्भात?
हे केवळ दुर्दैवी गोष्ट आहे की या पद्धतीनं आपण कुठलेही प्रश्न ही जी फॉरेन अफेअर्सच्या संबंधातले आपले वेगवेगळ्या देशांचे संबंध हे समजून घ्यायला तयारच नाही असा त्याचा अर्थ होतो.
हम्म
असं एक कलाकारांच्या खेळाडूंच्या अनुषंगानं दोन्ही समाज एकत्र येत असतात. मी पाकिस्तानात गेलेलो असताना तिथे ज्या प्रकारे लोक स्वागत करत होते मला फारच आश्चर्य वाटलं.
हम्म
पण तिथे माझ्या मुलीबरोबर इंग्लंडमध्ये शिकणारे काही विद्यार्थी मला भेटले, ते आता प्राध्यापक वगैरे आहेत.
हम्म
त्यांनी इथले आपल्या देशातले अनुभव जे सांगितले ते अतिशय दुर्दैवी दुर्दैवी अनुभव त्यांचे होते. ते म्हणाले आम्हाला इथे आम्ही भारतात आलेलो असताना नीट आम्हाला वागवलं गेलं नाही.
हम्म हम्म
काही ठिकाणी तर मग एकाने सांगितलं मी मद्रासला गेलो होतो, मी मंदिर बघायला वर गेलो होतो, रिक्षावाल्यांनी येऊन वर काहीतरी उलट सांगितलं आणि मग मला तिथून पळून जावं लागलं, नाही तर लोकांनी मला मारलं असतं. तर हे असं आहे, कुठे ना कुठेतरी आपल्या समाजाने हे समजून घेतलं पाहिजे. भारत पाकिस्तानातले संबंध वाईट जे आहेत ते तिथलं सरकार, तिथली मिलिटरी हे जास्त ते संबंध बिघडवते.
हम्म
ज्या ज्या वेळेला संबंध अतिशय चांगले व्हायची वेळ येते त्या त्या वेळेला ते मुद्दाम काहीतरी घुसापट करतात, कारण त्यांना त्यांची व्यवस्था ज्या प्रकारे चाललेली आहे, लोकशाही नीट चालू द्यायची नाही, मिलिटरीचं राज्य आणायचं, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करायचा, हे जे सगळं चालू ठेवायचं असेल तर त्यांना कुठे ना कुठेतरी भारताच्या विरोधी काहीतरी कारवाया कराव्या लागतात, कुसा कुरापती काढाव्या लागतात.
हम्म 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 हम्म
तिथल्या लोकांचा ह्या सगळ्याला विरोध आहे. हे हा एक मुद्दा. आणि दुसरं असं की पाकिस्तान हे ज्या पद्धतीनं झालं त्या पद्धतीनं ते टिकू शकणार नाही. मौलाना आझादीने एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये सांगितलं होतं.
नक्कीच, पण दलवाईजी, आपण जर का स्थानिक पातळीवरती आजच्या आंदोलनाच्या अनुषंगाने जर का विचार केला तर आधी पाकिस्तानी कलाकारांना मनसेनं सुद्धा विरोध दर्शवला होता. आता शिवसेनेचे आंदोलन, हे दोन पक्ष एकमेकांवर कुरघोडी करण्याच्या नादात अशी आंदोलनं करतात असं वाटतं आपल्याला?
तितकाच मुद्दा आहे. आणि निवडणुका समोर ठेवून हे सगळं करायचं, प्रत्येक वेळेला काहीतरी भावनिक प्रश्न करायचे, व्यवस्था नीट कशी चालावी, काय चालावी या संबंधातले इथल्या लोकांचे प्रश्न, इथल्या गरिबांचे प्रश्न, इथल्या शिक्षणाचे प्रश्न कसलंच उठवायचे नाही.
हम्म हम्म
सतत असे असे प्रश्न उठवायचे की जेणेकरून लोकांची माती भडक भडकतील आणि त्यांना मते मिळतील.
हम्म
आता लोकांनी ते समजून घेतलं पाहिजे की ह्यांचं हे सगळं नाटक असतं, दुसरं काही नाही, याच्याशी काहीच ह्याचा संबंध नाही. हे आपण लोकांनी समजून घेणं फार आवश्यक आहे.
दलवाईजी, धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते नवाब मलिक सुद्धा आपल्यासोबत आहेत. मलिकजी, कसं पाहताय, काय म्हणायचं आपल्याला शिवसेनेच्या आंदोलनावरती?
जतीन देसाई एक ज्येष्ठ पत्रकार आहे. मला वाटतं वीस तीस वर्षापासून ते इंडो पाक रिलेशन म्हणजे सरकारचे रिलेशन नाही, पण जनता एकमेकाशी जवळ कसे येतील, कलाकार कसं जवळ येतील, पत्रकार किंवा खेळाडू कसे जवळ येतील, यासाठी ते काम करत राहत आहे.
हम्म हम्म हम्म
आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन जर त्यांनी माहिती देत असताना या प्रकारे शिवसेनेने ते पत्रकार परिषद जुळून लावली, मला वाटतं त्यांच्या उद्दिष्ट एक कुठेतरी निवडणूक डोक्यावर समोर आल्यानंतर भावनिक प्रश्न निर्माण झाले की फायदा मिळू शकते. पण आम्ही एक प्रश्न त्यांना विचारू इच्छितो की बाळासाहेब हयाती असताना उद्धव ठाकरे किंवा ठाकरे कुटुंबीय सर्व जे दाऊदचे वैवाही आहे किंवा त्यांचे नातेवाईक मियादादच्या स्वागतासाठी का उभे राहिले, का त्यांनी मातोश्रीवर मियादादला बोलवलं होता?
हम्म
हे प्रश्न त्यांना याच्या उत्तर पण लोकांना द्यावंच लागेल. आपण या प्रकारे एखादे जनतेच्या माध्यमातून एखादे प्रश्न समोर आणून किंवा त्या माध्यमातून कुठेतरी दरी दूर करण्याचे प्रयत्न होत असतील, त्याच्या राजकारण करणं हे उचित नाही.
म्हणजे निवडणुकांच्या दृष्टीनं शिवसेनेने घेतलेली सोयीची भूमिका वाटते आपल्याला?
एकदम बरोबर आहे, कारण यापूर्वी पण जेव्हा त्यांना सोयीस्कर वाटते तेव्हा त्याची भूमिका ते देत राहतात, घेत राहत आहे. जेव्हा हे एनडीएच्या सरकार एनडीएच्या सरकार एनडीएच्या सरकार असताना कारगिल युद्ध झाला, एनडीएचे सरकार असताना या देशामध्ये पार्लमेंटवर हल्ले झाले, कारगिल युद्ध नंतर अटलजींनी बस यात्रा सुरू केली, म्हणजे आग्रामध्ये हे परवेज मुशर्रफ आले तेव्हाच शिवसेनेच्या लोकांनी सरकारतून बाहेर पडण्याची भूमिका का नाही स्वीकारली?
हम्म हम्म
म्हणजे जेव्हा सोयीस्कर असते तेव्हा भूमिका वेगळी असते, जेव्हा राजकीय फायदा मिळू शकते तेव्हा भूमिका बदलते.
आता हम्म मलिकजी, त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी मनसेनं सुद्धा असंच आंदोलन केलेलं होतं कलाकारांना विरोध दर्शवण्यासाठी. या दोन पक्षांमधली आपापसातली कुरघोडी सुद्धा आजच्या आंदोलनाला कुठेतरी कारणीभूत आहे असं वाटतं आपल्याला?
मियादादच्या स्वागत करत असताना राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे दोघेच होते.
हम्म
दोघांना ते सर्व लागू होते जे मी शिवसेनेबाबत बोललो. आता यांच्या स्पर्धा कोण जास्त अग्रसर, कोण जास्त तोडफोड करतो, आता निवडणूक असताना हे राहते. पण आता यांनी त्याच्यासाठी केलंय, त्यांनी याच्यासाठी केलंय, हे बोलणं मला वाटतं की लोक स्वतः समजतील कोण कशासाठी आणि काय करते.
हम्म हम्म मलिकजी, धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर भूमिकेबद्दल. या प्रेस कॉन्फरन्सची थेट दृश्य आपण पाहतोय. या प्रेस कॉन्फरन्समध्ये नेमकं काय झालं? इंडो पाक बँड आहे हा आणि या बँडची घोषणा करण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. परंतु पाकिस्तान कलाकारांना पाकिस्तानच्या कलाकारांना भारत भारतामध्ये किंवा किंबहुना मुंबईमध्ये आपली कला सादर करू देणार नाही अशी भूमिका घेत शिवसैनिकांनी इथे जोरदार गोंधळ घातला, प्रदर्शन केलं. पाकिस्तान मुर्दाबाद आणि भगवे झेंडे हातामध्ये घेऊन शिवसैनिकांनी या प्रेस कॉन्फरन्समध्ये प्रवेश केला आणि या कलाकारांना सुद्धा बाहेर काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. पोलिसांचा बंदोबस्त आधीपासूनच होता, परंतु तरी सुद्धा शिवसैनिक सध्या कमालीचे आक्रमक पाहायला मिळतात. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोन्हीकडच्या नेत्यांनी हेच सांगितलेलं आहे की आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवत शिवसेनेनं उचललेलं हे सोयीचं पाऊल आहे. प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रकाश अकोलकर सध्या आपल्या सोबत आहेत. अकोलकर सर, नेमकं काय झालं? कोणती पत्रकार परिषद होती आणि नेमकं काय घडलं प्रेस प्रेस क्लबमध्ये?
नाही नाही हा जो बँड आहे हा मेक्कल हसन बँड नावाने सुप्रसिद्ध असा बँड आहे आणि त्याच्यात आता भारतीय कलाकार सुद्धा सहभागी झाले आहेत आणि भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध अधिक सौहार्दाचे व्हावेत आणि म्हणून प्रेस क्लब हा मुंबई प्रेस क्लब हा सातत्याने प्रयत्न करीत आहे.
हम्म हम्म हा हम्म
मुंबई प्रेस क्लब तर्फे पत्रकारांची दोन डेलिगेशन्स, दोन शिष्टमंडळ ही कराचीला जाऊन आली आणि त्याच्यात जतीन देसाई यांचा पुढाकार होता आणि पाकिस्तानी पत्रकारही, कराचीतले पत्रकारही मुंबईमध्ये येऊन गेले गेल्या वर्षी.
हम्म
या पार्श्वभूमीवर हा बँड, या बँडच्या काही कलावंतांनी प्रेस क्लबमध्ये सादरीकरण सुद्धा केलेलं आहे. परंतु ही शिवसेनेने उघडपणे धमकी देऊन आजच्या सामन्यातच त्यासंबंधी त्यांनी चिथावणीखोर वक्तव्य केलेलं होतं आणि भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध हे कायम तणावाचेच राहावेत असा शिवसेनेचा उद्देश आहे की काय, असं त्यांनी आज जो तिथे धुडगूस घातला त्यावरून स्पष्ट होतं.
हम्म अकोलकर सर, तुम्हाला काय वाटतं, खूप उथळपणे केलेलं प्रदर्शन होतं शिवसेनेनं?
म्हणजे कोणत्याही पाकिस्तानच्या कलावंत असो, क्रीडापटू असो, त्याला शिवसेनेचा विरोध असतो हे आपण वर्षानुवर्ष पाहत आहे.
हम्म
अगदी नव्वद एक्क्याण्णवच्या दशकापासून पाकिस्तानचे क्रिकेट संघ भारतात येणार होता त्यावेळेला ते पिच वानखेडे स्टेडियमचं पिच शिवसैनिकांनी उखडून टाकलं होतं. त्यानंतर अनेक पाकिस्तानी गझल गायक आणि अन्य गायक, कलावंत, वादक यांच्या कार्यक्रमांमध्ये पाकिस्तान शिवसेनेने अशाच प्रकारे धुडगूस घातलेला होता.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे शिवसेना ही अशाच प्रकारचं राजकारण कायम करते आणि भावनिक आणि उथळ स्वरूपाच्या मुद्द्यांवरती ते आपलं राजकारण करत असतात. त्याचं दर्शन त्यांनी पुन्हा एकदा निवडणुकीच्या तोंडावर घडवलं आहे, असं मला प्रेस क्लबचा अध्यक्ष या नात्याने सांगावं असं वाटतं.
अकोलकर सर, धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. तर प्रेस क्लबमध्ये कमालीचा गोंधळ घातला शिवसैनिकांनी. निवडणुका नजरेसमोर ठेवून निवडणुकांच्या दृष्टीनं छेडलेले हे आंदोलन अशी प्रतिक्रिया सर्वांनी दिलेली आहे. राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोन्ही पक्षाच्या नेत्यांचं सुद्धा यामध्ये समावेश आहे. त्यांचं हेच म्हणणं आहे की केवळ आणि केवळ भावनिक मुद्द्यांचं राजकारण करत शिवसेनेनं आजचं केलेलं हे आंदोलन आहे. मिस्कल हसन नावाचा हा बँड आहे. अनेक पाकिस्तानी कलाकारांचा यामध्ये समावेश आहे आणि याच बँडच्या संयुक्त म्हणजे भारताचेही काही कलाकार आणि पाकिस्तानचेही काही कलाकार अशा संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये या संदर्भातली अनाउन्समेंट होत असताना शिवसैनिकांनी जोरदार विरोध केला या प्रेस कॉन्फरन्सचा आणि पाकिस्तानच्या कलाकारांना भारतात मुंबईमध्ये आपली कला सादर करू दिली जाणार नाही असं म्हणत त्यांनी या प्रेस या प्रेस क्लबमध्ये आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये घुसून जबरदस्त घोषणाबाजी केली आणि पाकिस्तानच्या कलाकारांना इथून बाहेर काढण्याचाही प्रयत्न केला. प्रेस क्लबच्या बाहेरची आणि प्रेस क्लबच्या आतमधली ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय. प्रेस क्लबच्या आत या प्रेस कॉन्फरन्सचं, पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मिस्कल हसन नावाचा हा प्रसिद्ध बँड आहे ज्यामध्ये पाकिस्तानचे कलाकार आपली कला सादर करतात. आता ह्या संयुक्त बँडची घोषणा होणार होती ज्यामध्ये भारताचे काही कलाकार असतील आणि पाकिस्तानचे सुद्धा कलाकार असतील, परंतु पाकिस्तानच्या कलाकारांना त्यांची कला मुंबईत सादर करता येणार नाही अशी आक्रमक भूमिका घेत शिवसैनिकांनी या प्रेस कॉन्फरन्समध्ये घुसखोरी केली आणि त्यानंतर या कलाकारांना बाहेर काढण्याचा सुद्धा प्रयत्न केला. परंतु ज्येष्ठ पत्रकार असोत किंवा इतर पक्षाच्या नेत्यांनी शिवसेनेच्या आंदोलनावरती जोरदार टीकास्त्र सोडलेलं आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मते निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेली स्टंटबाजी आहे शिवसेनेनं. शिवसेनेनं आजच्या सामनामधनंच या संदर्भातला इशारा दिलेला होता. पोलिसांना सुद्धा या आंदोलनाची काहीशी कल्पना होती त्यामुळे आणि म्हणूनच पोलिसांनी मोठा बंदोबस्तही तैनात केलेला होता. या सगळ्या बंदोबस्तामध्येच शिवसैनिकांनी थेट प्रवेश केला या प्रेस कॉन्फरन्समध्ये. पाकिस्तान मुर्दाबादचे फलक घेत आणि भगवे झेंडे हातामध्ये घेत आणि प्रेस कॉन्फरन्स उधळून लावण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानच्या कलाकारांना त्यांची कला मुंबईमध्ये सादर करता येणार नाही अशी आक्रमक भूमिका आहे शिवसैनिकांची.
दुपारी तीनच्या सुमारास या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं मुंबईच्या प्रेस क्लबमध्ये, जो आझाद मैदानाच्या जवळ आहे आणि याच ठिकाणी ही प्रेस कॉन्फरन्स, ही पत्रकार परिषद सुरू होतानाच शिवसैनिकांनी जबरदस्त घोषणाबाजी केली, मोठा गोंधळ घातला आणि ही प्रेस कॉन्फरन्स उधळून लावली. मिस्कल हसन नावाचा हा पाकिस्तानचा बँड आहे, ज्यामध्ये आता भारतीय कलाकार, पाकिस्तानचे कलाकार हे एकत्रितरित्या काम करतील आणि या आशयाची घोषणा करण्यासाठी या प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि याच प्रेस कॉन्फरन्समध्ये पत्रकार परिषदेमध्ये घुसून जोरदार घोषणाबाजी केली आणि संपूर्ण पत्रकार परिषद शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी उधळून लावल्याचं चित्र आहे. पाकिस्तानच्या कलाकारांना त्यांची कला ही मुंबईमध्ये सादर करू देणार नाही, कारण पाकिस्तानची भूमिका ही कायमच भारताविरोधी राहिलेली आहे. त्यांच्या भारताविरोधी कारवाया पाहता त्यांच्या एकाही कलाकाराला इथे प्रवेश नाही आणि त्यांची कला सादर करता येणार नाही अशी आक्रमक भूमिका शिवसैनिकांची होती. त्यामुळेच इंडो पाक बँडच्या पत्रकार परिषदेमध्ये शिवसैनिकांनी जोरदार गोंधळ घातला. पाकिस्तान मुर्दाबादचे फलक घेत, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत आणि भगवे झेंडे हातात घेत शिवसैनिकांनी थेट या पत्रकार परिषदेमध्ये प्रवेश केला. पोलिसांना या आंदोलनाची कल्पना होती, कारण शिवसेनेनं अशा आशयाची बातमी आज सामनामध्येही छापलेली आहे, त्यामुळे काहीशी कल्पना होती पोलिसांना, परंतु तरी सुद्धा आक्रमक शिवसैनिकांनी थेटपणे या प्रेस कॉन्फरन्समध्ये प्रवेश करून या कलाकारांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि ही प्रेस कॉन्फरन्स सुद्धा उधळून लावली. परंतु शिवसेना हा भावनिक मुद्द्यांचा वापर मतांसाठी करत असल्याचा प्रयत्न करते अशी टीका राष्ट्रवादी आणि काँग्रेसनं केली आहे. दरम्यान आंदोलनकर्त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांची काय मतं आहेत, आपण पाहूया.
मुंबईमध्ये विविध ठिकाणी तो रॉक बँडचा आयोजन करणार होता, पण त्या रॉक बँडला आणि त्या निखिल हसनला आमचा पूर्ण विरोध आहे. मुंबईमध्ये कुठेही त्या पाकिस्तान गायकाला आम्ही कार्यक्रम करून देणार नाही, देणार नाही, देणार नाही. त्याची प्रेस कॉन्फरन्स चालू होती, ती आम्ही उधळून लावलेली आहे, पण आम्ही मुंबईमध्ये कुठेही त्याचा कार्यक्रम होऊन देणार नाही, हा आमचा निर्धार आहे.
तर मुंबईच्या प्रेस क्लबच्या बाहेरची ही दृश्य. मिस्कल हसन नावाचा बँड आहे. या बँडमध्ये पाकिस्तानचे कलाकार त्यांची कला सादर करतात. प्रसिद्ध असा बँड आहे. पाकिस्तानचे कलाकार आणि भारतीय कलाकार हे संयुक्तरित्या इंडो पाक या या बँडमध्ये काम करणार होते. याचीच घोषणा करण्याच्या अनुषंगानं या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. परंतु आज सामनामधनं सुद्धा ही पत्रकार परिषद उधळून लावण्याचा इशारा देण्यात आलेला होता आणि मोठ्या संख्येनं दुपारी तीनच्या सुमारास सर्व शिवसैनिक हे प्रेस क्लबच्या आवारामध्ये आले आणि त्यांनी ही पत्रकार परिषद उधळून लावली आहे.
पाकिस्तानच्या कलाकारांना त्यांची कला मुंबईमध्ये सादर करू देणार नाही अशी भूमिका घेत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी या प्रेस कॉन्फरन्समध्ये घुसून गोंधळ घातल्याचं दृश्य पाहायला मिळालं मुंबईच्या प्रेस क्लबमध्ये. तर मुंबईमध्ये इंडो पाक बँडच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये शिवसैनिकांनी जोरदार गोंधळ घातला. पाकिस्तानच्या कलाकारांना त्यांची कला मुंबईत सादर करू देणार नाही अशी आक्रमक भूमिका शिवसैनिकांनी घेतली आहे. एक छोटासा ब्रेक दुपारच्या बातम्यांमध्ये बघत रहा एबीपी माझा.
Struck on the pad. He's given him L B W.
जानेवारी दोन हजार आठ नंतर प्रथमच मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक सेन्सेक्सच्या वीस हजाराच्या वर बंद झाला. सकाळी बाजार उघडताच सेन्सेक्सनं बत्तीस महिन्यात वीस हजारांचा टप्पा गाठला. दिवसभर बाजारात खरेदीचा जोर कायम राहिला.
एक दोघे नव्हे, सर्वच म्हणतात महाराष्ट्र देशा. पहा फक्त एबीपी माझावर. उघडा डोळे, बघा नीट.
ए सचिन, अरे तो रावण याच्यात चल ना बाबा. दहा.
हॅलो रे. Hello sir.
Hello sir काय?
दहा काय?
गेला.
रावण काय?
रावण, रावणाला दहा तोंड असतात म्हणजे होती. सचिन तेंडुलकर, पेले, मॅराडोना, दहा number T shirt.
Sir actually आम्हाला दहा वाजता दहाच्या बातम्या बघायच्या आहेत.
मग चला निघूया.
अरे सर.
पाहायला विसरू नका सर्व जगाची खबरबात दहाच्या बातम्या रोज रात्री फक्त एबीपी माझावर. उघडा डोळे, बघा नीट.
सर, मिस रोजीचा वाढदिवस पण दहा तारखेला येतो ना?
<laughs>
Struck on the pad. He's given him L B W.
जानेवारी दोन हजार आठ नंतर प्रथमच मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक सेन्सेक्सच्या वीस हजाराच्या वर बंद झाला. सकाळी बाजार उघडताच सेन्सेक्सनं बत्तीस महिन्यात वीस हजारांचा टप्पा गाठला. दिवसभर बाजारात खरेदीचा जोर कायम राहिला.
एक दोघे नव्हे, सर्वच म्हणतात महाराष्ट्र देशा. पहा फक्त एबीपी माझावर. उघडा डोळे, बघा नीट.
ए सचिन, अरे तो रावण याच्यात चल ना बाबा. दहा.
हॅलो रे. Hello sir.
Hello sir काय?
दहा काय?
गेला.
रावण काय?
र- र- रावण रावणाला दहा तोंड असतात म्हणजे होती. सचिन तेंडुलकर, पेले, मॅराडोना, दहा number T shirt.
Sir, actually आम्हाला दहा वाजता दहाच्या बातम्या बघायच्या आहेत.
मग चला निघूया.
अरे सर.
हा?
पाहायला विसरू नका सर्व जगाची खबरबात दहाच्या बातम्या रोज रात्री फक्त एबीपी माझावर.